आज नाश्त्याला मस्त गुबगुबीत असा पौष्टिक बन डोसा बनवला आहे. तर हा पौष्टिक बन डोसा बनवण्यासाठी इथे मी डाळ आणि तांदूळ एक 7-8 तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता ते छान व्यवस्थित भिजले गेलेले आहेत. तर आजचा हा पौष्टिक बन डोसा आपण रव्यापासून न बनवता डाळ तांदळापासून बनवतोय. आणि इथे मी उडदाची गोटा डाळ घेतलेली आहे, हरभरा डाळ आहे आणि इडलीचे तांदूळ घेतले आहेत. तर आता ह्याचं प्रमाण तुम्हाला सांगते. 1 कप किंवा 1 वाटी कुठलंही प्रमाण सेट करा. तर इथे मी चहा पिण्याचा हा छोटा ग्लास घेतला आहे. तर 1 कप इडली तांदूळ, अर्धा कप हरभरा डाळ आणि अर्धा कप उडदाची गोटा डाळ घ्यायची आहे. जर तुमच्याकडे गोटा डाळ नसेल तर साधी उडदाची डाळ घेतली तरी देखील चालेल. यामध्ये पाव कप भिजवलेले पोहे घालायचे आणि पाणी घालून आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. डाळ तांदूळ भिजवलेलं जे पाणी आहे ना ते शक्यतो वापरायचं नाही, नाहीतर मग काय होतं ना, पीठ हे फर्मेंट होताना खूप जास्त आंबट होतं, कारण आपण यामध्ये ना हरभरा डाळ देखील घातलेली आहे आणि मग आपल्याला ॲसिडिटी देखील होऊ शकते. रात्रभर आता आपण हे फर्मेंटेशनसाठी झाकून ठेवूया आणि मग आपण दुसऱ्या दिवशी सकाळी पाहूया. तर पीठ आपलं हे मस्त फर्मेंट झालेलं आहे, छान जाळी आलेली आहे. तर यामध्ये ना आपल्याला ENO सोडा काहीही घालायची आवश्यकता नाही आहे. हा नाश्ता तुम्ही मुलांच्या डब्याला देऊ शकता. अगदी लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांना पचायला हलका असा आजचा आपला पौष्टिक नाश्ता आहे. आता यामध्ये आपण काही भाज्या घालूया. तर इथे मी बारीक चिरलेला कांदा, गाजर, सिमला मिरची आणि स्वीटकॉर्न घेतले आहे. किसलेला आलं घालूया, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालूया, कोथिंबीर घालूया, चवीनुसार मीठ घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या स्टेजला तुम्ही जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता, थोडीशी हळद याची देखील फोडणी यामध्ये वापरू शकता. पण आज मी कुठलीही फोडणी न वापरता कमीत कमी तेलामध्ये हा नाश्ता बनवतीये. तर आज हा बन डोसा बनवण्यासाठी इथे मी कास्ट आयर्नचं स्किलेट घेतलेलं आहे. तुमच्याकडे नसेल तर असं फोडणी पात्र देखील तुम्ही वापरू शकता. आता या स्किलेटमध्ये मी थोडंसं तेल घालून घेते आणि लगेचच आपल्याला हे जे मिश्रण बनवलेलं आहे ते यामध्ये व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. बघा आता आपला हा ना आजचा बन डोसा आहे, त्यामुळे आपल्याला हा पातळ करायचा नाही, थोडासा जाडसरच हा करून घ्यायचा. यावर आपण वरून भरपूर असे तीळ स्प्रिंकल करूया. हे तीळ जेव्हा भाजले जातील ना तेव्हा खमंग तर लागतीलच, शिवाय आपला हा बन डोसा आणखीन पौष्टिक होईल. आता साईडने आपण थोडंसं तेल सोडून घेऊया, अगदी चमचाभर किंवा थोडं कमी जरी सोडलं तरी देखील चालेल. झाकण ठेवून आपण ह्याला ना वाफ देऊन घेऊया. आता एक बाजू झाली ना की लगेचच आपण हा जो बन डोसा आहे तो हलक्या हाताने सोडवून घ्यायचा आणि आपण ह्याला टर्न करून घेणार आहोत. या साईडने देखील आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहोत, म्हणजे तीळ जे आहेत ना ते मस्त खमंग खरपूस असे भाजले जातील. चला झालाय की नाही मस्त खमंग खरपूस असा आपला बन डोसा तयार. तर अगदी अशाच पद्धतीने मी सगळे बन डोसा तयार करून घेते. हा एक बन डोसा तुम्ही जर सकाळी नाश्त्यामध्ये खाल्लात ना तर पूर्ण दिवसभराची एनर्जी तुम्हाला मिळते.
पहा बरं किती मस्त खरपूस झाला आहे, पाहता क्षणी खावासा वाटतोय. आतून म्हणाल तर अतिशय जाळीदार आणि स्पॉन्जी असा आपला हा बन डोसा तयार झाला होता. तर गरमागरम हा बन डोसा तुम्ही नारळाच्या चटणीबरोबर सर्व करू शकता. नारळाची चटणी याआधी मी तुम्हाला बऱ्याच वेळा दाखवलेली आहे, तुम्हाला जर हवं तर तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. झालाय की नाही मस्त पौष्टिक जाळीदार आपला बन डोसा. अशा साध्या सोप्या हेल्दी टेस्टी रेसिपीजसाठी मिम्मीज किचन मराठीला अजून फॉलो केलं नसेल तर लगेच फॉलो करा.